हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. अयोध्या राम मंदिर उद्घाटनाची तयारी जोरदार सुरू झाली असून अयोध्या नगरी प्रभू श्री रामचंद्रांच्या स्वागतासाठी सज्ज झाली आहे. राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, अनेक मान्यवर, साधू संत, सेलिब्रिटी हे सुद्धा या दिवशी उपस्थित राहणार आहेत आणि या दिवशी पुन्हा एकदा देशभरामध्ये दिवाळी साजरी होणार असून चोवीस जानेवारीपासून राम मंदिर भक्तांना दर्शनासाठी ओपन होणार आहे. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ला अयोध्येमध्ये प्रभू श्री रामचंद्रांचा भव्य महालात मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि याच वेळी रामलल्ला सिंहासनावरती विराजमान झाल्यानंतर लाखो रामभक्त अयोध्येमध्ये पोहोचतील आणि आणि आपल्या दैवताचं दर्शन सुद्धा घेतील. तर बघा, नरेंद्र मोदी यांनी या या निमित्ताने अयोध्येमध्ये अभूतपूर्व आनंदाचे वातावरण असणार आहे आणि या दिवशी आपल्याला दिवाळी आपल्या घरामध्ये साजरी करायची आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा श्री रामचंद्र यांची प्राणप्रतिष्ठा या निमित्ताने घरोघरी श्री रामज्योत प्रज्वलित करण्याचं आवाहन जनतेला केलेलं आहे आणि या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये दिवाळी साजरी करायची आहे. हा जो क्षण आहे तर तो आपल्या आयुष्यामध्ये दुसऱ्यांदा आलेला आहे. या निमित्ताने सर्व एकशे चाळीस कोटी देशवासी यांनी बावीस जानेवारी रोजी आपल्या घरी श्रीरामज्योत ही प्रज्वलित करायची आहे आणि दिवाळी आपल्या घरामध्ये साजरी करायची आहे. तर असं पंतप्रधान मोदी यांनी सांगितलं आहे. तर या दिवशी आपल्याला दिवाळी कशी साजरी करायची आहे आणि यासोबतच श्रीरामज्योत जी आहे तर ती आपल्याला आपल्या घरामध्ये कशी लावायची आहे आणि काय करायचं आहे याबद्दलचा संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दोन महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. ते म्हणजे आपल्याला या दिवशी दिवाळी कशी साजरी करायची आहे आणि रामज्योत आपल्याला कशा पद्धतीने लावायची आहे. सर्वप्रथम आपल्याला या दिवशी काय करायचं आहे, आपल्याला आपल्या जवळ असणाऱ्या रामाच्या मंदिरामध्ये किंवा इतर देवतांच्या मंदिरामध्ये सर्व रामभक्तांनी एकत्र येऊन आपल्याला भजन कीर्तन करायचं आहे. त्याचप्रमाणे बघा, अयोध्येमध्ये या दिवशी सर्व कार्यक्रम हे असणार आहेत. प्राणप्रतिष्ठेपासून ते आपल्याला सर्व कार्यक्रम पूर्ण होईपर्यंत सगळं काही आपल्याला लाईव्ह बघायला मिळणार आहे आपल्या टीव्हीवरती. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला प्रसादाचं वाटप सुद्धा करायचं आहे. तर त्यामुळे जे लोक अयोध्येमध्ये जाणार आहेत त्यांना ते प्रत्यक्ष पाहायला मिळणार आहे आणि जे लोक घरामध्ये असणार आहेत आणि ज्यांना तिथे जाऊन करणं शक्य नाही तर त्यांनी आपल्या घरामध्ये सुद्धा हा लाईव्ह कार्यक्रम बघायचा आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला मंदिरामध्ये जाऊन भजन कीर्तन करायचं आहे, प्रसाद वाटप सुद्धा करायचं आहे. आणि हा आपण ज्या वेळेला कार्यक्रम करू तर तिथले देवी देवता सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतील आणि श्री प्रभू रामचंद्र हे सुद्धा नक्कीच आपल्यावरती यामुळे प्रसन्न होतील आणि त्यांचा कृपा आशीर्वाद हा सुद्धा आपल्याला प्राप्त होईल. असं केल्यामुळे संपूर्ण भाता भारताचे वातावरण जे आहे तर ते अगदी राममय होणार आहे आणि आपल्याला सायंकाळी सूर्यास्तानंतर देवांना प्रसन्न करण्यासाठी आपल्या घरामध्ये दिव्यांची माळ लावून आपल्याला सजावट करायची आहे. ज्या प्रकारे आपण दिवाळी साजरी करतो अगदी त्याच प्रकारे आपल्याला या दिवशी सुद्धा दिवाळी साजरी करायची आहे. या दिवशी आपल्याला रामज्योत प्रज्वलित करायची आहे. रामज्योत तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी सुद्धा प्रज्वलित करू शकता किंवा तुम्ही दोन्ही वेळेला रामज्योत जी आहे तर ती प्रज्वलित करू शकता. तर ही ज्योत प्रज्वलित करण्यासाठी तुम्हाला एक मातीचा दिवा म्हणजे पणती घ्यायची आहे किंवा मग तुम्ही अगदी कणकेचे दिवे बनवले तरी सुद्धा चालेल किंवा तुम्ही इतर कोणत्याही धातूचे दिवे घेतले तरीही चालतील. तर तुम्हाला काय करायचं आहे, जास्त तेल बसेल अशा पद्धतीचा तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला कलावाची वात लावायची आहे. कलावा म्हणजे काय, तर तुम्हाला जे लाल पिवळ्या रंगाचा जो धागा असतो त्याची वात तुम्हाला बनवायची आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला ती वात घालायची आहे. आता तुमच्याकडे कलाव्याची वात नसेल तर मग तुम्ही कापसाची वात वापरली तरीही चालेल. फक्त तुम्हाला दोन वातींची मिळून एक वात बनवायची आहे आणि अशी जोड वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायची आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्ही तेल किंवा तूप सुद्धा घालू शकता. जे काही तुम्हाला यथाशक्तीनुसार शक्य आहे ते तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचं आहे. आणि त्यानंतर तुमच्या घरामध्ये जर प्रभू श्री रामचंद्रांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्याची तुम्हाला एक सेपरेटली पूजा पाटावरती किंवा चौरंगावरती मांडायची आहे. आणि जर तुमच्याकडे फोटो किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या घरामध्ये गोडधोड सुद्धा बनवायचा आहे, गोड पदार्थ आपल्याला बनवायचे आहेत आणि त्याचा नैवेद्य सुद्धा आपल्याला आपल्या देवघरामध्ये देवी देवतांना दाखवायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही फळं सुद्धा ठेवू शकता किंवा तुम्ही नैवेद्य सुद्धा ठेवू शकता. नैवेद्यावरती आपल्याला एक तुळशीपत्र आवर्जून ठेवायचं आहे, कारण प्रभू श्री रामचंद्र हे भगवान श्री हरी विष्णूंचाच एक अवतार आहेत आणि त्यामुळे भगवान श्री हरी विष्णूंना तुळशी पत्र हे अतिशय प्रिय आहे. तुळशी पत्र आपण जोपर्यंत नैवेद्यामध्ये ठेवत नाही तोपर्यंत ते नैवेद्य सुद्धा ग्रहण करत नाहीत. त्यामुळे आवर्जून आणि न विसरता आपल्याला नैवेद्यामध्ये तुळशीपत्र हे ठेवायचं आहे, म्हणजे नैवेद्य ते ग्रहण करतील. तर त्यासाठी तुम्हाला नैवेद्य ठेवताना तुळशीपत्र आवर्जून ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला पाच दिवे प्रज्वलित करायचे आहेत. आता मातीच्या पणती तुम्ही घेतल्या तरीही चालेल किंवा पाच प्रकारचे दिवे तुम्ही घेतले तरीही चालतील. त्या दिव्यांमध्ये प्रत्येकी आपल्याला दोन वातींची मिळून एक जोडवात टाकायची आहे आणि तुम्हाला हे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. त्यामध्ये तुम्ही तेल किंवा तूप सुद्धा घालू शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जे शक्य आहे तुम्हाला ते त्या दिव्यामध्ये घालायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला दोन दिवे तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचे आहेत. दोन दिवे तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचे आहे आणि एक दिवा तुम्हाला तुमच्या तुळशीजवळ लावायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला असे दिवे प्रज्वलित करून आपल्या घरामध्ये हे दिवे लावायचे आहेत.
आणि अशा पद्धतीने आपल्याला दिवाळी साजरी करायची आहे. ज्या प्रकारे आपण दिवाळीला आपल्या घरामध्ये पणत्या लावतो, दिवे लावतो, रांगोळ्या काढतो, अगदी त्याच पद्धतीने आपल्या घरासमोर सुद्धा आपल्याला रांगोळी काढायची आहे आणि त्याचबरोबर या पणत्या म्हणजे दिवे सुद्धा लावायचे आहेत आणि जास्तीत जास्त आपल्याला देवांची सेवा या दिवशी करायची आहे. भजन कीर्तन जर तुम्हाला एकत्रितपणे येऊन करता येणं शक्य असेल तर ते सुद्धा करायचं आहे किंवा राम मंदिरामध्ये जाऊन तुम्ही हे भजन कीर्तन करू शकता किंवा तुमच्या घरामध्ये सोसायटीमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. तर राम मंदिरामध्ये खूप जास्त गर्दी सुद्धा करायची गरज नाही. ही सेवा तुम्ही तुमच्या घरामध्ये सुद्धा करू शकता. अयोध्येमध्ये जाऊन सुद्धा हे तुम्हाला करण्याची गरज नाही, तुम्ही तुमच्या घरामध्ये सुद्धा करू शकता सांगितल्याप्रमाणे. तर या सर्व गोष्टी आपल्याला या दिवशी करायच्या आहेत. जास्त गर्दी करायची नाही. आपल्या घरात सुद्धा आपण कुठल्याही प्रकारचा धार्मिक विधी हा करू शकतो. आता बऱ्याच जणांना श्रीराम जन्मभूमीचे मंदिर आहे तर तिथला एखा एक एक फोटो किंवा एक एक प्रतिमा आणि त्यासोबत एक निवेदन सुद्धा जे आहे तर ते रामभक्तांना आलेलं आहे आणि यासोबत आपल्याला अक्षदा सुद्धा मिळाल्या असतील. बऱ्याच जणांना अजून मिळाल्या नसतील तर अशा लोकांनी नक्की काय करायचं आहे, जर तुम्हाला अशा प्रकारचं निवेदन किंवा प्रतिमा आणि त्याचबरोबर अक्षदा जर तुम्हाला मिळाल्या नसतील तर काहीच हरकत नाही. तुमच्याकडे प्रभू श्री रामचंद्रांचा फोटो असेल तर तो फोटो तुम्ही घ्यायचा आहे आणि त्याची तुम्हाला पाटावर किंवा चौरंगामध्ये किंवा तुमच्या देवघरामध्ये त्यांची तुम्हाला पूजा करायची आहे आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला त्यांच्या पुढे एक श्रीरामज्योत जी आहे तर ती लावायची आहे, प्रज्वलित करायची आहे आणि सांगितल्याप्रमाणे दिवे तुमचा तुम्हाला त्या त्या ठिकाणी लावून तुम्हाला अशा पद्धतीने दिवाळी ही साजरी करायची आहे. आणि ज्या अक्षदा आपल्याला मिळालेल्या आहेत तर त्या अक्षदा आपल्याला देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. देवघरामध्ये ठेवून त्याची पूजा आपल्याला करायची आहे आणि रामज्योत आपल्याला लावायची आहे. तर ज्या वेळेला तुम्ही बावीस जानेवारीला सकाळी जर समजा तुम्ही हा दिवा लावला तर तो संपूर्ण दिवस रात्र चालेल अशा पद्धतीने तुम्ही हा दिवा चालू ठेवायचा आहे. त्यामध्ये आपल्याला वेळोवेळी त्याच्यामध्ये तेल आपल्याला भरत राहायचं आहे त्या दिव्यामध्ये आणि अखंड दिवा आपल्याला शक्य असेल तर तो लावायचा आहे. म्हणजे मंगळवार सकाळपर्यंत हा दिवा चालू राहिला पाहिजे अशा पद्धतीने अखंड ज्योत आपल्याला रात्रंदिवस चालू ठेवायची आहे. तर मग हा दिवा तुम्ही बावीस जानेवारीला संध्याकाळी लावला तरी सुद्धा चालेल किंवा तुम्ही सकाळी लावला तरी सुद्धा चालेल, पण हा दिवा आपल्याला संपूर्ण दिवस आणि रात्रभर हा अखंड दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये लावून ठेवायचा आहे. आणि अक्षदा मिळालेल्या आहेत तर त्या सुद्धा आपल्याला या दिवशी ठेवायच्या आहेत. आपल्या देवघरामध्ये त्याची आपल्याला पूजा करायची आहे. आणि त्याचबरोबर आपण जी प्रतिमा आपल्यासोबत आलेली आहे तर ती सुद्धा तुम्ही ठेवू शकता. जरी तुमच्याकडे श्रीरामचंद्रांचा फोटो नसेल तर ती प्रतिमा सुद्धा ठेवून तुम्ही त्याची सुद्धा पूजा करू शकता. आणि ज्या अक्षदा आपल्याला मिळालेल्या आहेत तर त्या अक्षदांचा आपल्याला काय करायचं आहे तर अक्षदा आपल्याला घ्यायच्या आहे. तुमच्या आजूबाजूला राम मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला त्या अर्पण करायच्या आहेत. पण जर तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करणं शक्य नसेल तर काल तुमच्यासोबत मी एक व्हिडिओ शेअर केलेला आहे. त्या अक्षदांचा आपल्याला नक्की काय करायचं आहे हे सगळं काही माहिती पाहण्यासाठी तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट करून नक्की बघा आणि त्या पद्धतीने तुम्हाला त्या अर्पण करायच्या आहेत. आणि तर प्रभू श्री रामचंद्रांचा आशीर्वाद आपल्याला अशा पद्धतीने घ्यायचा आहे. आणि या दिवशी म्हणजे बावीस जानेवारीचा हा जो दिवस आहे तर या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये दिवाळी सांगितल्याप्रमाणे साजरी करायची आहे. सांगितल्याप्रमाणे दिवे लावायचे आहेत आणि तुम्ही तुमच्या घराला तोरण लावून सुद्धा सजवू शकता. त्याचबरोबर आपण दिवाळीला ज्या पद्धतीने लाइटिंग्स वगैरे लावतो त्या पद्धतीने तुम्ही लाइटिंग्स पण लावू शकता आणि दिवाळी साजरी करू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त राम भक्तांपर्यंत पोहोचवा, स्वामी भक्तांपर्यंत पोहोचवा, शेअर करा आणि चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.